नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, कोळपणी यंत्र म्हणलं की शेतकरी बांधवांना पहिली सुविधा म्हणजे खुरपणी यंत्र. आणि खुरपणी जर सोपी झाली तर शेतीला खरोखरच आपल्याला काहीतरी परवडल. अशा हिशोबामध्ये सांगायचं झालं तर की बाबा कोळपणी यंत्र म्हणजे काय, तर शेतीला खुरपणी आणि खुरपणीसाठी मग आपल्याला मजूर भेटत नाही, हा बऱ्याच शेतकरी बांधवांचा नेहमीचाच प्रश्न आहे. आज आपल्या दुकानला NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी भेट देण्यासाठी आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचं मी स्वागत करतो, रामराम करतो, नमस्कार करतो, जय हरी करतो. मित्रांनो, नवक्रांतीला भरपूर आपले शेतकरी बांधव येत असतात आणि हक्कानं आपल्या नवक्रांतीमध्ये येऊन काही वस्तू खरेदी करत असतात. आज गेल्या आषाढी वारीमध्ये प्रदर्शन होतं आणि त्या प्रदर्शनामध्ये कृषी पंढरी पंढरपूर या ठिकाणी मोठं प्रदर्शन भरलं होतं. या प्रदर्शनामध्ये काही शेतकरी बांधव आपल्या दुकानला, आपल्या स्टॉलला भेट देऊन गेले आणि त्यानंतर आज या ठिकाणी आपल्या दुकानला खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांनी एका वेळेस दोन कोळपणी यंत्र खरेदी केलेले आहेत. तर आपले हे डेमोचं कोळपं आहे, त्यानंतर हे दोन त्यांनी कोळपणी यंत्र खरेदी केलेले आहेत. तर त्यांचं सर्वप्रथम आपण नाव जाणून घेऊया आणि गाव जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
कृष्ण जगन्नाथ यादव, गाव वाघेरी, बिरवेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
मित्रांनो, कराड आणि पंढरपूर हे अंतर काय थोडं नाही, भरपूर अंतर आहे.
150 किलोमीटर आहे.
150 किलोमीटरवरून या ठिकाणी येऊन यांनी कोळपणी यंत्र का खरेदी केलं ते आपण विचारूया.
आम्हाला ते आखाडी वारीला आम्ही आलो होतो. ते कृषी प्रदर्शनमध्ये आम्ही बघितलं तेव्हा आम्हाला जरा पसंत पडलं. त्यावेळेला आम्हाला पेमेंट काय आम्ही आणलं नव्हतं, आपलं बघून नुसतं गेलो होतो.
बरोबर बरोबर. तर हां, तर ह्याचा एकंदरीत जर फायदा बघितला तर तुमच्याकडे शेती कशाची आहे?
आम्हाला पसंत पडलं. शेती आपली सोयाबीन,
सोयाबीन आहे, तूर आहे, ऊस आहे, हरभरा आहे.
तूर आहे, ऊस आहे, हरभरा आहे.
आणि ह्याच्यामध्ये आंतरपिकात मग मजूर भेटत नाही
मजूर भेटत नाहीत.
का? भेटते तुमच्याकडे?
नाही भेटत मजूर.
बरं, तर मजूर भेटत नाही मित्रांनो. आणि मजुरावर एक पर्याय म्हणून आपण हे किसान कोळपणी यंत्र डेव्हलप केलेलं आहे. किसान कोळपणी यंत्राची किंमत बघितली तर बरेच शेतकरी बांधव म्हणतात की तुम्ही व्हिडिओमध्ये किंमत सांगत नाही. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, 20,000 रुपयेपासून ह्याची किंमत आहे 28,000 रुपयेपर्यंत. तुम्ही म्हणणार मग एवढी अशी वेगवेगळी किंमत का? तर ह्याच्यामध्ये मॉडेल आहेत. तुम्ही दुकानला आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे मॉडेल बघायला मिळतील, पाहायला मिळतील आणि खरेदी करायला सुद्धा मिळतील. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आपण कोण आलेलं आहे त्यांचे पण नाव जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
हिंदुराव बबन कनसे, मुक्काम पोस्ट वाघेरी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
गाव? म्हणजे हे वाघेरी गावावरूनच तुम्ही आलेला आहात कराडमधून. तर मित्रांनो, हे किसान कोळप खरेदी करण्यासाठी आज हे शेतकरी बांधव आलेले आहेत. त्याचबरोबर तुमचं नाव सांगा.
आदिकराव मराठो गायकवाड, वाघेरीच.
गाव? वाघेरी. तर आज किती कोळपणी यंत्र खरेदी केली?
आम्ही दोन खरेदी केली.
बरं, मित्रांनो, दोन कोळपणी यंत्र खरेदी केलेले आहेत. थोडक्यात मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांना माहिती देत असतो. कोळपणी यंत्र म्हणजे कसं आहे की हा तीन पार्टमध्ये आपण ह्याला डिवाइड केलेला आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना असं वाटतं की एखादं ब्रश कटरचं इंजिन असतं त्यांच्याकडं आणि मग त्यांना वाटतं की बाबा ही ब्रश कटरचं इंजिन जोडलं का झालं कोळपं तयार, ही चिशी जोडली का, तर तसं होत नाही मित्रांनो. कारण या कोळपणी यंत्राला आपण काय केलेलं आहे, एक गिअर बॉक्स इटालियनचा बसवलेला आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना गिअर बॉक्स माहिती नसतो. ह्या जे तीन पार्ट मी तुम्हाला सांगतो की हे इंजिन आहे, त्यानंतर ह्याच्या पुढे जो गिअरबॉक्स बसवलेला आहे हा छोटा दिसत असला तर हे जे एक 100 किलोची कॅपॅसिटी आहे, म्हणजे ओढण्याची कॅपॅसिटी, तर त्याच्यामुळं खरं तर ह्याला ताकद येते. म्हणजे इंजिनला ताकद नसते. इंजिनवरून आपण गिअरबॉक्स फिरवल्यानंतर पुन्हा चेन आपण ओरिजिनल बुलेटची चेन देतो. म्हणजे वस्तू देताना सुद्धा आपण इतकी काळजी, बारीक काळजी घेतलेली आहे की पिडेस्टर बिरिंगमध्ये फ्लॅट बिरिंग देतो. GD मल्होत्राचा आपण लोखंड वापरलेला आहे याला. म्हणजे बारीक सारीक गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरी बांधवाला सांगायचा उद्देश असा, गेल्या वर्षी आपण हा पत्रा बसवला नव्हता, तर यावर्षी हा पत्रा पण आपण बसवलेला आहे की जेणेकरून जे आपलं पीक आहे ते चेनमध्ये वगैरे अडकू नये म्हणून. मित्रांनो, ह्या चिशीला किंमत जास्त नाही, इंजिनला सुद्धा नाही, पण गिअरबॉक्सची किंमत मात्र जास्त आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना असं वाटतं की हे एकंदरीत कमी बजेटमध्ये तयार होईल. नक्की होतंय, होयाच असं अडचण नाही, परंतु आता तुम्ही बघताय लोखंडाचे दर जरी कमी झाले असले तरी मजूर भेटत नाही. जसं शेतीला मजूर भेटत नाही तसं आम्हाला हे बनवायला सुद्धा अडचण येतात. तिथं पण वेल्डिंगला कामगार भेटत नाही आमच्या वर्कशॉपला. इथून आता आम्ही एक नवीन वर्कशॉप बनवतो मित्रांनो तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं. तर त्या ठिकाणी निश्चितपणानं आम्ही अजून ह्याच्यामध्ये काहीतरी डेव्हलप करीन, बदल करीन आणि निश्चितपणानं तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून काय करता येईल हा बदल झाल्यानंतर निश्चित व्हिडिओ बनवून पाठवेन. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तर थोडीशी आपण शेतकरी बांधवांकडून माहिती घेऊया की कसं वाटलं तुम्हाला कोळप यंत्र वगैरे काय, त्याबद्दल बोला जरा.
कोळप यंत्र आम्हाला फार चांगलं वाटलं, पसंत पडलं, म्हणून आम्ही कराडवरून आलो इथं न्यासाठी.
बरोबर.
आज खरेदी केली, आता घेऊन निघालेलो आहे.
बरोबर आहे. तर मित्रांनो, ही कोळप यंत्र खरेदी केलं. सगळ्यात महत्त्वाचं NAVKRANTI AGRO आपल्या दुकानचं वैशिष्ट्य म्हणजे हा प्रत्येक वस्तूचे सगळे स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी ही वस्तू घेतली आणि मग त्याला पार्टसाठी एखाद्या दुकानात जर तो गेला तर त्याला विचारलं जातं की तुम्ही कुठून घेतली, तर तो सांगतो पंढरपूरनं घेतली, अमुक घेतली. तर आपल्याकडे आल्यानंतर तुम्हाला हे जे पार्ट जर नाही भेटले तर ती वस्तू तुमची पडून राहू शकते. म्हणूनसाठी मित्रांनो, NAVKRANTI AGRO agency आपल्या दुकानामध्ये वस्तू खरेदी करण्याचा एक मूळ उद्देश असा आहे, एक फायदा असा आहे की वस्तू खरेदी केली, जोपर्यंत तुमच्याकडे वस्तू आहे तोपर्यंत ह्याचे सगळे स्पेअर पार्ट आपण ठेवलेले आहेत. म्हणजे साधारणतः रिकॉल स्टार्टर असेल, कार्बोरेटर असेल, पिस्टन असेल, तुम्हाला सगळं. आता चेन वगैरे काय बाहेर मार्केटमध्ये कुठेही भेटेल, परंतु हे जी पुली आहे समजा, समजा क्रॅक झाली, होऊ शकतं, कारण शेवटी कसं आहे, आम्ही तुम्हाला एक असं वस्तू दिली, वापरणार आहे आपण, ती काही घरात तर पुजून ठेवणार नाही. आणि वापरल्यानंतर निश्चितपणानं जर त्याच्यामध्ये काय डिफॉल्ट आला, काय घोटाळा झाला, तर त्याचे सगळे स्पेअर पार्ट 2011 सालापासून आपण हे दुकान चालवतोय. म्हणजे आज 2011 ते आज 2000 जवळजवळ 13 वर्षाचा आपला एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे. आणि तुमच्यासारखी ही जी व्हिडिओ पाहत असतात ही मंडळी आपल्या दुकानाला येतात. काही वेळेस मी दुकानामध्ये नसतो, काही कामानिमित्त बाहेर असतो, तर आज योगायोगानं ह्यांची माझी भेट झालेली आहे. पुन्हा एकदा तुमचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये नवक्रांती दुकानामध्ये स्वागत करतो. आणि मित्रांनो, ह्यांनी या कोळप्याबरोबर काय काय वस्तू खरेदी केलेली आहे ते पण आपण बघणार आहोत. तर आपलं एक किट आहे, किटमध्ये आपण तुम्हाला सांगतो की हे रेझर एक देतो. आता हे प्रत्येक कोळप्याला पाठीमागं तुम्हाला एक पास दिलेला आहे, ती 8 इंचाची पास आहे. आता भारतामधील सगळ्यात छोटं कोळपं 8 इंचाचं अजून कुणीच बनवलं नाही, ते आपण बनवलेलं आहे. आणि 8 इंचाची पास देऊन त्यानंतर हे रेझर पण आपण देतो. मका वगैरे असेल, मकाला माती लावण्याचं काम हे रेझर करतो. त्याचबरोबर हे जे दुसरी पास दिली, ह्या पास 12 इंचाची म्हणजे 1 फुटाची पास आहे. तर ही एक पास, ही रेझर आणि पाठीमागची पास, अशा 3 अवजारं आणि ही मशीन जर एखाद्या माझ्या शेतकरी बांधवाला घरपोच पाहिजे असेल तर घरपोचसुद्धा देतो. तुम्ही दुकानला आल्यानंतर तुम्हाला विशिष्ट असा डिस्काउंट दिला जातो, तो सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हे कोळपणी यंत्र आहे, Kisan kolpe याचं नाव आहे. ह्याच्यामध्ये 20,000 रुपयेपासून 28,000 रुपयेपर्यंत रेंज आहे किमतीची. बरेच शेतकरी बांधव पुन्हा पण म्हणत असतील की ह्याची किंमत तुम्ही सांगत नाही. त्याच्यामध्ये 50 cc 4 stroke आहे, 35 cc 4 stroke आहे, 52 cc 2 stroke आहे, 48 cc 2 stroke आहे, असे विविध मॉडेल आहेत. परंतु ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी हे 4 स्ट्रोक मशीन घेतलं त्यांना फायदा एक असा होतो की ॲव्हरेज असतं. आपण गाडी घेताना जर बघतो की मेन काय बघतो की ॲव्हरेज बघतो, तर ॲव्हरेज ह्याला जास्त आहे आणि ताकद पण जास्त आहे. त्याच्यामुळं हे कोळपणी यंत्र भारतामध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये पंढरपूर तालुक्यामधून बरेच शेतकरी बांधव घेऊन जात आहेत आणि शेतकरी बांधव त्याचा फायदा घेत आहेत की जेणेकरून शेतीला एकतर शेती परवडत नाही. आज तुम्ही बघता की आसमानी संकट आहे, पाऊस आला, पावसात सोयाबीन वाहून जात आहे, त्यानंतर मग शेतकऱ्यानं करायचं काय, तर मजुराची कुठं तर बचत व्हावी, दोन पैसे शेतकऱ्याचे मजुरीला वाचावं म्हणून साठी हे कोळपणी यंत्र आपण बनवलेलं आहे. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तुम्ही आला, खरेदी केलं आणि जर तुमच्या भागामध्ये कुणाला कोळपणी यंत्र घ्यायचं असेल तर डेमो द्याल का?
देत की डेम्पो देत की.
होय.
तसंच दिलं.
तर मित्रांनो, बघा कराड गाव आहे यांचं आणि कराड गावामध्ये कुठलं गाव?
वाघेरी.
वाघेरी.
कराड तालुक्यामध्ये वाघेरी गाव आहे.
वाघेरी गाव आणि कराड तालुक्यामधील माझे जे काही शेतकरी बांधव हे व्हिडिओ पाहत असतील त्यांच्यासाठी तुमचं एकदा नाव सांगा पूर्ण.
कृष्ण जगन्नाथ यादव.
वाघेरी, कृष्णा जगन्नाथ यादव वाघेरी या ठिकाणी तुम्ही जावा आणि तिथे तुम्ही बघा, डेमो बघा आणि मग निर्णय घ्या. जर तुम्हाला आवडलं खरेदी करा आणि पुन्हा तुम्ही आपल्या नवक्रांतीला जरी नाही आला तरी आम्ही पंढरपूर कराड ST पार्सलनं तुमचं कोळपं टाकून देतो. तर एवढंच तुम्हाला सांगायचं. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन एक आम्ही एक प्रॉडक्ट घेऊन येणार आहोत, त्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.